तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत बिलकुलही तेलकट न होणारे साबुदाणा बटाटा चकली. अगदी परफेक्ट असं प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. स्टेप बाय स्टेप पूर्ण टिप्स फॉलो करून तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर अगदी परफेक्ट अशी तयार होणार आहे. तर चकली बनवताना कुठेही तुटत वगैरे नाही किंवा मग तेलामध्ये तळताना बिलकुलही सुटत वगैरे नाही. अगदी एक एक साबुदाणा परफेक्ट असा फुलला जातो. तर त्यासाठी आपण इथे साहित्य पाहूया. तर साहित्य पाहण्या अगोदर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे साहित्यामध्ये अर्धा किलो साबुदाणा रेग्युलर आपण भिजवून घेतो तशा प्रकारे भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर अर्धा किलो साबुदाणा 1 किलो बटाटा अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तर आपण इथे बटाटा पूर्ण पाण्यामध्ये बुडेल इथपर्यंत आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बटाटा शिजवून घेणार आहोत. अगदी छान असे बटाटे शिजवून घ्यायचे, पण खूपच जास्त गाळ देखील करायचा नाही. खूप जास्त गाळ केला तर सारण असं पतलं तयार होतं आणि चकली देखील आपली चपटी चपटी तयार होते. 4 ते 5 आपण इथे शिट्ट्या घेऊया. तुमचा बटाटा किती कमी किंवा जास्त आहे त्यानुसार थोड्याफार शिट्ट्या कमी जास्त लागतील. त्यानंतर आपण इथे साबुदाणा देखील शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाण्यासाठी तुम्ही तर पाहिलं साबुदाणा खूप असा मोकळा मोकळा भिजलेला आहे. तर 1 ग्लास असं मी पाणी इथे घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेणार आहोत. तर साबुदाणा आपण टाकून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर गॅस अगदी लो टू मीडियम फ्लेमवर चालू ठेवायचा, खूप जास्त फुल देखील ठेवायचा नाही. पाणी पटकन आटल्या जातं आणि साबुदाणा खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवर गॅस चालू ठेवायचा आणि सारखं असं 3 ते 4 मिनटं मिक्स करत राहायचं. सारखं मिक्स केल्यानंतर साबुदाणा थोडासा पतला होतो आणि आपण हे झाकून ठेवून शिजवून घेणार आहोत. तर 2-2 मिनिटांनंतर झाकण काढून आपण हा साबुदाणा खालीवर करून घ्यायचा आहे. तर खाली साबुदाणा डागू नये त्यासाठी मी इथे ताटामध्ये अशा प्रकारे पाणी ठेवलेलं आहे. पाणी आणखी टाकण्याची बिलकुल गरज पडत नाही, पण खाली साबुदाणा डागू नये यासाठी मी वरती पाणी ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट असा झालेला आहे, परफेक्ट असा शिजलेला आहे. तर साबुदाणा इथे गरम आहे तोपर्यंतच मी यामध्ये 4 ते 5 मी हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचा थोडासा मीठ टाकून ठेचा बनवून घेतलेला आहे. तर साबुदाणा गरम असतानाच आपण हे साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे मिरच्याचा कच्चा असा फ्लेवर आपल्या साबुदाण्यामध्ये येत नाही. जर घरामध्ये लहान मुलं असतील तर ती नक्कीच अशा प्रकारे आपण काही बनवलं तर ते कच्चं खायला पाहतात, तर अगदी काही वास वगैरे येत नाही, अगदी छान असा याचा फ्लेवर लागतो. तर हे गरम असताना आपण मिक्स करून अगदी पूर्ण पातेल्याला लावून ठेवणार आहोत. म्हणजे साईडला जरी साबुदाणा थोडासा खाली लागलेला असेल, साईडला चिकटलेला असेल तर अशा प्रकारे पूर्ण साबुदाणा पातेल्याला पांगून ठेवल्यामुळे खालचा साबुदाणा पटकन निघला जातो. तर पांगून ठेवल्यानंतर आपण हे झाकून ठेवूया, अगदी छान थंड करून घेऊया. तर हे मिश्रण आपलं इथे अशा प्रकारे दिसत आहे. तुम्ही अगदीच इथे लाल तिखट वापरलं तरीही चालेल, पण थोडंसं कमी प्रमाणात वापरायचं, म्हणजे ठसका वगैरे येत नाही तळून घेतल्यानंतर. त्यानंतर आपण इथे अशा प्रकारे पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि बटाटा देखील छान थंड झालेला आहे.
तर आपण हा बटाटा स्मॅश करून घेऊया. पूर्णपणे बटाटा शिजलेला, अगदीच बटाटा खूप जास्त कच्चा देखील ठेवायचा नाही. तर अशा प्रकारे स्मॅश करून तुम्हाला जर घेता थोडा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही इथे किसणीने देखील किसून बटाटा घेऊ शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपण इथे बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. आपण हा काढून घेऊया. तर मी इथे अशाच प्रकारे सगळा बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. आपलं हे सारण देखील थंड झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खाली कुठेही सारण खूप जास्त चिकटलेलं नाही किंवा मग साबुदाणा देखील आपला लागलेला नाही. अगदी क्लीन असं आपलं हे पातेलं आहे. तर सारण आपण मिक्स करून घेऊया. थंड झालेलं आहे, त्यामध्ये बटाटा टाकून घेऊया. तर आपण इथे मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. तर आपण इथे मीठ ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे मिश्रण हाताने छान असं स्मॅश करून घेणार आहे. म्हणजे फक्त मिक्स करून घेण्याची गरज लागते. आपला साबुदाणा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजलेला आहे आणि बटाटाही अगदी छान असा आपण पुरणाच्या चाळणीने स्मॅश करून घेतलेला आहे. त्यामुळे फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे हाताने मिक्स करते, तुम्ही अगदीच पळीने वगैरे मिक्स केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारचे पदार्थ म्हटलं आणि छान अशी बाइंडिंग यायची किंवा अगदी परफेक्ट असा तयार व्हायला हवा तर हात हा या मिश्रणामध्ये घालायलाच हवा. मी तर अशा प्रकारे छान असा मिक्स करून घेत आहे. तुम्ही कशा प्रकारे मिक्स करता किंवा तुम्ही चकल्या कशा प्रकारे करता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, ही रेसिपी नक्की फॉलो करा. अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. आत्तापर्यंत रेसिपी पाहिली, थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा. त्यानंतर अशा प्रकारे सोऱ्या घेतलेला आहे. चाळणीची थोडीशी खरबूड बाजू असते ती खालच्या साईडला करायची आणि अगदी मऊ बाजू असते ती वरच्या साईडला करायची. अगदी छोटीशी टीप आहे पण हेल्पफुल आहे. तर आपण हा सोऱ्या फिट करून घेऊया. तर आपण इथे सारण भरून घेतलेलं आहे. चकल्या देखील करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी कुठेही आपली चकली बनवताना तुटत वगैरे नाही. अगदी छान अशा चकल्या तयार होतात. छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार चकल्या करून घेऊ शकता. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगत जावा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करत जा. खूप जास्त पैसे वगैरे लागत नाहीत, अगदी फ्रीमध्ये लाईक आणि सबस्क्राईब हे होतं. तर व्हिडिओ थोडा आवडला तरी नक्की सबस्क्राईब करत जा. तर अशा प्रकारे 2 ते 3 दिवस छान उन्हामध्ये वाळल्यानंतर आपल्या इथे चकल्या तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा दिसत आहेत. कडकडीत उन्हामध्ये वाळून आपण ह्या रेडी करून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोट्या मोठ्या मी इथे दोन्ही प्रकारात करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे तळून देखील पाहूया. तर तळताना देखील अगदी छान अशा फुलून वरती येतात. तेल अगदी छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि चकली सोडून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान आपल्या चकल्या इथे फुललेल्या देखील आहेत. एक एक साबुदाणा छान असा मस्त फुललेला आहे आणि साईज देखील तुम्ही पाहू शकता अगदी दुप्पट तिप्पट आपली इथे चकलीची साईज झालेली आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूप जास्त अशा काळपट वगैरे तळून घ्यायच्या नाही. अशा प्रकारे तळून घेतल्या की अगदी छान दिसतात देखील आणि खायला देखील अगदी छान अशा लागतात. तर अशाच प्रकारे आपण इथे आणखी चकल्या तळून घेणार आहोत. तर तुमच्या मुलांना देखील अशा प्रकारे उपवासाचे पदार्थ खायला नक्कीच आवडत असतील. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलं देखील अगदी आवडीने छान असे खातील. अगदी छान कुरकुरीत अशा चकल्या तयार होतात आणि बिलकुल तेल वगैरे घेत नाहीत. तर आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पूर्ण टिप्स पाहिलेले आहे. प्रमाण तर अगदी परफेक्ट असं पाहिलेलं आहे. आपण हा देखील घाणा काढून घेऊया. तर हे पहा, आपल्या इथे चकल्या तळून तयार आहेत. कुठेही चकली तेलामध्ये सुटलेली नाही किंवा मग अगदी कडक अशी झालेली नाही. अगदी परफेक्ट छान कुरकुरीत खुसखुशीत अशा आपल्या ह्या चकल्या तयार होतात. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चकली इथे तोडून दाखवते, अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत तयार आहे, बिलकुलही तेलकट झाली. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.